So good morning. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत Punyacha Suhas. मित्रांनो, आज पटायामध्ये आहोत. काल पटायामध्ये आलो आहोत. आज सकाळी सकाळी, हॅलो, सकाळी सकाळी breakfast ब्रेकफास्टसाठी निघालो आहोत सर्वना भवनमध्ये.
Make sure you watch it later. The, the phone. I was king. I would ban the phone.
So let's meet at Saravana Bhavan. So आलो सकाळ सकाळी, अजून ढग आहेत, चांगली गोष्ट आहे, ऊन नाही आहेत. सो जाऊया सर्वना भवनमध्ये आणि करूया ब्रेकफास्ट. काल रात्री डिनरपर्यंत केलं, पण मी व्हिडिओ केलेला नाही आहे. सो आता करूया, सर्वना भवनमध्ये जाऊया आणि मस्त करूया ब्रेकफास्ट. कॉफी जी आपली असते ती कॉफी पण मारूया, पिऊया, <laughs> मारूया नाही, पिऊया.
हॅलो.
सो रुचिरसुद्धा फ्रेश झालेला आहे आणि आम्ही आलो आहे सर्वना भवनमध्ये.
हो,
चला जाऊया आतमध्ये.
त्याच्या समोर काय बघा. हो, ठीक आहे.
हा रोड आहे आणि रुचिरला इथलं सेवन इलेव्हन कन्सेप्ट खूप आवडला आहे.
हो.
सुप्रिया, कसं आहे? Good morning.
Good morning.
Good morning.
Hello, good morning, good evening, good evening, good काय काय Good morning.
Morning. So breakfast झालेला आहे. आता काय करायचं? आता कॅब बुक केलेली आहे. सेंच्युरी ऑफ ट्रूथला आपण जाणार आहोत. So let's go to Sanctuary of Truth. So cab book केलेली आहे आणि आम्ही निघालो आहोत सेंच्युरी ऑफ ट्रूथला, जिथे तिकीट ऑलरेडी क्लुक ॲपवरून बुक केलेलं आहे. क्लुक ॲपनं बऱ्याच गोष्टी सोप्या केल्यात. सो बघूया आता तिथं जाऊन काय प्रोसिजर आहे.
Sanctuary of truth नंतर अ, काय बघणार आहे त्या sanctuary of truth?
Art of paradise.
Art of paradise पाहणार आहोत. नंतर टर्मिनल ट्वेंटी वन मॉल पाहू.
कधी?
So let's move to Sanctuary of Truth.
हे बघ, तिथं पण हे बँकॉकचं पण हे दुकान आहे. टुरिस्ट टुरिस्ट म्हणजे आपलं ते काय
So Sanctuary of ट्रूथला आपण आलो आहोत. आता आपली तिकीट जे आपण ऑनलाईन बुक केले ते दाखवूया आणि मग त्यांना त्यांच्याकडून तिकीट घेऊया. बघूया काय कशी प्रोसिजर आहे ते आपण चेक करूया एकदा आणि मग अ, बघूया मंदिर सेंचुरी ऑफ ट्रूथ. आपण ऑनलाईन तिकीट घेतली, त्यामुळे आपल्याला लगेच हे मिळालेलं आहे. सो चला, आज जाऊया, बघूया काय प्रोसिजर आहे यांची. ऑनलाईन तिकीट घेतल्यानंतर अ, आज जाऊन मंदिर बघायचं असेल, साधारणतः एक दीड तास लागतो असं म्हणतात. सो बघूया, प्रिया आणि रुचिर येत आहेत. सो आपण जाऊया आणि आत बघूया मंदिर सेंचुरी ऑफ ट्रूथ. आतमध्ये जाताना असे एका साईडला घोडे अ, आहेत आणि छान व्यवस्था केलेली आहे. आपण जाऊया आतमध्ये. सेंचुरी ऑफ ट्रूथ पूर्ण लाकडामध्ये केलेलं हे मंदिर आहे. लांबून असं दिसतं आणि समुद्रकिनारी आहे. पूर्ण लाकडात अजूनही त्याचं काम सुरूच आहे. सो चला तर आतमध्ये जाऊया आणि बघूया कसं आहे हे पटायामधलं सेंचुरी ऑफ ट्रूथ. इथं आल्यावर हे नक्की पाहिलंच पाहिजे. टीप महत्त्वाची आहे, इकडे कुठल्याही मंदिराकडे येताना फुल पॅन्ट घालून या सगळ्यांनीच, gents, ladies किंवा मुलं असतील तर.
In nineteen eighty-one, the Sun Museum was built to convey a message of primary duties of human value to make oneself and fellow human being together with the natures and environment coexist in peace.
कारण जर तुम्ही हाफ pant घालून आला, तुम्हाला ते गुंडाळायला एक अ, वेगळं a, कपडा देतील आणि त्याचेसुद्धा ते चांगले पैसे Charge करतात.
The Creator realized the fast-growing technologies nowadays affect people's ways of living, the pressures, conflict, and trouble generally exist.
so sleeveless असेल तरीसुद्धा प्रॉब्लेम आहे. so पूर्ण कपडे मंदिरात कुठल्याही बौद्ध मंदिर किंवा century of ट्रूथमध्ये येताना पूर्ण कपडे अ, घालून या, जेणेकरून तुम्हाला extra खर्च येऊ नये.
Also, the effect of globalizations can lead us to chaotic world.
So ही एक महत्त्वाची टीप आहे.
The Creator have three masterpieces as a legacy that can pass to the future generations so that people understand that this
जे कोणी हा व्हिडिओ बघतायत आणि येणार आहेत, त्यांनी पूर्ण पॅन्ट shirt, महिलांनी पूर्ण पूर्ण ड्रेसमध्ये यावं. गोष्ट या गायडेड टूर असतात चायनीज, अरेबियन आणि बाकीच्या भाषेमध्ये. सो तुम्हाला इंग्लिश जर टूर घ्यायची असेल तर तो साधारणतः आमची वेळ बारा दहाची आहे. सो तुम्ही वेळ बघून या की इंग्लिश टूर कधी किती वाजता आहे, नाहीतर तुम्हाला अ, बाकीच्या भाषेच्या लोकांच्या बरोबर जॉईन करायला लागेल. सो इंग्लिश टूर मध्ये येणं महत्त्वाचं आहे तुमच्या.
सो असं हेल्मेट घालायला देतात आत आल्यावर, कारण या असं म्हणतात की या सेंच्युरी ऑफ ट्रूथ जे टेम्पल आहे याचं कन्स्ट्रक्शन सतत चालू आहे. हे पूर्ण लाकडाचंच मंदिर आहे, याचं कन्स्ट्रक्शन सतत चालू आहे. सो तुमच्या डोक्यात काही पडू नये किंवा इजा होऊ नये यासाठी तुम्हाला हे कन्स्ट्रक्शन साईटवर असतानाचं इंजिनियरचं जे हेल्मेट असतं ते तुम्हाला घालायला देतात.
Counter over here. You can have a seat first. And just a friendly reminder, live streaming and video recording during the tour is
इथं तुम्ही आत बघितलं तर सगळं जे नक्षीकाम आहे किंवा अजूनही याचं काम चालू आहे. अजून वेगवेगळ्या कमानी किंवा सतत चालणारं काम आहे या मंदिराचं. मंदिर म्हणू का काय म्हणायला माहीत नाही मला, पण सेंच्युरी ऑफ ट्रूथ हे नक्की नाव आहे याचं. <laughs> सो चला, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे बनवलं जातं आहे आणि कार्विंग कसं केलं जातं हे तुम्ही पाहू शकता. हे बाहेरून दिसणारं आहे सेंच्युरी ऑफ ट्रूथ, पूर्ण लाकडी मंदिर तुम्ही बघू शकता. इतकं अप्रतिम कार्विंग केलेलं आहे की आपण एखादं साधं एखादं लाकडाची फळी कार्विंगमध्ये करायची म्हटलं तरी किती वेळ लागतो, पण हे पूर्ण मंदिर तुम्ही बघू शकता, याचं कार्विंग नक्षीकाम खूप अप्रतिम आहे. सो मी तुम्हाला सांगेन की पटायामध्ये तुम्ही आल्यानंतर हे मंदिर पाहिलंच पाहिजे. मी मुद्दाम मंदिर म्हणेन कारण याच्यामध्ये सगळ्या मूर्ती आहेत, विष्णू आहे, गणपती आहे, त्यामुळे हे मंदिरच आहे. बघू शकता तुम्ही, छान मूर्ती पूर्ण लाकडामध्ये या केल्या आहेत. थायलंड ही जरी बौद्ध कंट्री असेल तरी त्याचा रामायण किंवा बाकी सगळ्या गोष्टीशी खूप जवळून संबंध आहे. त्यांचा इथल्या राजाचं नावसुद्धा राम रामा असं आहे. त्यामुळे हे बघू शकता तुम्ही, ब्रह्मा विष्णू महेश याची साकारलेली ही प्रतिकृती म्हणा किंवा छान केलेलं कार्विंग. सो पूर्ण मंदिर तुम्ही निवांत पाहू शकता. जेव्हा जेव्हा तुम्ही इकडे याल तेव्हा तुमच्या आयटनरीमध्ये सेंच्युरी ऑफ ट्रूथ हे असलंच पाहिजे. गायडेड टूर आहे ही, पण त्या गाईडचं जास्त काही ऐकण्यासारखं नाही आहे. हे छान एलिफंट हत्ती बघा तुम्ही बघू शकता. आतमध्ये थोडासा अंधार आहे, पण प्रत्येक मूर्ती छान कार्विंग केलेली आहे. तुम्ही बघू शकता बऱ्याच गोष्टी आतमध्ये, काय पाहू आणि काय नको अशी परिस्थिती होते. सो तुम्ही पाहून घ्या छानपणे, मस्तपणे. मी तुम्हाला सांगतोच आहे, जसं मला काही दिसेल तर तसं बऱ्याच देव आहेत याच्यामध्ये. सगळे जे देव आहेत, इंद्रदेव किंवा बाकी सगळे देव, ब्रह्मा विष्णू महेश पवनदेव सूर्यदेव, हे सगळे इथं छान साकारलेले आहेत. सो तुम्ही इकडे पाहू शकता या प्रत्येक गोष्ट, प्रत्येक जो पिलर आहे त्याच्यावर सुद्धा बारीक बारीक नक्षीकाम केलेलं आहे. आणि हे लाकूडसुद्धा किती भारी असेल की ज्याच्यामध्ये छान साकारलेलं आहे. अगदी समुद्र किनारी आहे, तुम्ही समुद्राच्या शेजारी असल्यामुळं सुद्धा याला खाऱ्या पाण्यापासून बचाव करण्यासाठी हे लोक बरेच याच्यावर लेप देत आहेत. सो प्रियाला फोटो काढण्याचा मोह आवरत नाही आहे. सो प्रिया फोटो काढते इथून. हत्तीवरून राईडसुद्धा इथे आहे आयटिनरीमध्ये, तुम्ही ते वेगळे पैसे देऊन एलिफंट राईड घेऊ शकता. सो सगळे हे पर्यटन स्थळ असल्यामुळं तुम्हाला प्रियाला फोटो काढण्याचा मोह आवरत नाही आणि मी तिचे फोटो ती म्हणेल तेव्हा म्हणेल तिथे काढतो आहे. सो छान आहे sanctuary of truth. किती बघू आणि किती नको असं खरं झालं आहे, कारण इतकं छान नक्षीकाम आहे की असं नक्षीकाम तुम्हीसुद्धा याच्या अगोदर पाहिलं नसेल. इतकं बारीक आणि याला बनवायला किती वेळ लागला असेल, एकदा याच्या हिस्ट्रीमध्ये जाऊन तुम्ही नक्की बघा की चालू कधी झालं आणि आत्ता काय लेवलला आहे. त्यामुळं तुम्हाला कळू शकेल की किती वेळ लागला याला बनवायला. सो खूप नक्षीकाम बघता बघता वरून सूर्यप्रकाशसुद्धा येण्यासाठी जागा ठेवलेली आहे इकडे. सो छान आहे, बघत राहा माझ्याबरोबर तुम्हीसुद्धा. हे बघा, भगवान शंकर आहे का भगवान कृष्णाने जो कालिया मर्दन केला आहे का असा तो काय माहीत नाही, कालिया मर्दन आहे का आपलं समुद्र मंथन आहे, असं काहीतरी सीन आहे. सो तुम्ही बघू शकता. पण सगळ्या हिंदू देव देवी देवतांचं सगळे इकडे साकारलेले आहेत आणि छान कार्विंग तुम्ही बघू शकता किती. अरे वा, गणपती बाप्पासुद्धा आलेले आहेत. बाप्पा गणपती बाप्पा मोरया. सो गणपती बाप्पा सुद्धा आहेत. गणपती बाप्पा मोरया. आत्ताच गणपती बाप्पाचा उत्सव होऊन गेला. सो चला, सगळं प्रेक्षक बघतायत, तुम्हीसुद्धा बघून घ्या आणि आता जाऊया बाहेर.
出生的，但每个人的成长都必须要依赖大自然。以下就通过雕刻来展现。这一男一女的雕刻代表着。
走过快船，每个人都必须要经历。当人
माझा काय आता डेटा सगळा मोकळाच आहे, त्यामुळं
This way. When you come inside, could you touch the wooden sculpture at the center? You can touch. You can touch the wooden sculpture at the center over here. Everyone this way, please this way.
उडून कसं
Could you come closer?
So एक कोकोनट स्मूदी घेतलेली आहे आणि mango sticky rice. So coconut smoothie आणि मँगो स्टिकी राईस असं गोष्टी घेतलेल्या आहेत. सो खाऊया आणि निघूया पुढच्या प्रवासाला. इथून एक्झिट कसं करायचं आणि जायचं कसं ते बघूया.
एवढा पुचका दिलाय एवढूसा.
टाकू आहे.
नको नको.
हम्म. टाक टाक, छान लागतं रे सुहास. मग काय उपयोग आहे?
सो भात भात कालवून खाताना प्रिया, <laughs> मँगो स्टिकी राईस कालवून, नारळाच्या दुधामध्ये भात कालवताना,
म्हणजे भाकर कालवताय.
आंबा आंबा
दूधभात नारळ आंबा आंबा भात खाताना प्रिया प्रिया अशी
सांग की लाजायचं नाही.
जगासमोर अं, हे करायचे
काय नाही, सांग की लाजायचं नाही.
घरातल्या का हसू नको. सांग सांग.
तू का मला म्हणतो लाज
मी आणि लाजते.
लाज लाजरी गोड गोजरी गुबरीत होणार नवरी.
झाले बाबा.
<laughs> सो sanctuary of truth बघितलेलं आहे. इकडे हत्ती आहे, हॉर्स रायडिंग आहे, बाकीचे जे प्रत्येकाचे वेगवेगळे पैसे आहेत. सो आता आपण जाऊया, एक्झिट करूया आणि आपल्या नेक्स्ट स्पॉटला जाऊया.
बसलो की वेळ लागलं काय?
इथं हत्तीला बनाना खायला घालायला शंभर बाट द्यायचे आहेत. सो सगळे पैसे व्यवस्थित कमवणं चालू आहे, काढणं म्हणणार नाही मी. ते आलं की एलिफंट राईड, त्यानंतर बोटीमधून समुद्रातून जाऊन हे बघायचं. सो असे प्रत्येकाचे वेगवेगळे चार्जेस वेगळे आहेत. सो आपण छान sanctuary of truth एक्सप्लोअर केलेलं आहे. So let's move to outside now. जिथून ट्रिप सुरू केली होती तिथं येऊन बसलेलो आहे. मागं फॅन आहे. ऊन इथं तीनच ऋतू असतात, कमी उन्हाळा, मध्यम उन्हाळा, जास्त उन्हाळा. सो आता असं म्हणतात की मध्यम किंवा कमी उन्हाळा आहे. संध्याकाळी सुद्धा तुम्ही ट्रिप करू शकता याची, पण थोडेसं चार्जेस जास्त आहेत. सकाळी लवकर आलात तर चार्जेस कमी आहेत. सो चला, sanctuary of truth आपण बघितलं, आता जाऊया आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशन. सो इथून कॅब केली आहे, आर्ट ऑफ पॅराडाईजला आपण जाणार आहोत. बघूया काय आहे नक्की ते आर्ट ऑफ पॅराडाईज. तिकीट काढलेलं आहे already. So let's move to Art of Paradise. So हा व्हिडिओ इथेच संपूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.